नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
शाहरुख खान यांना पत्नी गौरीसह दिल्ली उच्च न्यायालयाचे समन्स. अभिनेता शाहरुख खान आणि त्याची पत्नी गौरी खानला दिल्ली उच्च न्यायालयानं समन्स बजावलेत. नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोचे माजी अधिकारी समीर वानखेडे यांनी दाखल केलेल्या मानहानीच्या खटल्यात दिल्ली उच्च न्यायालयानं बुधवारी अभिनेता शाहरुख खान आणि त्याची पत्नी गौरी खानची कंपनी रेड चिलीज एंटरटेनमेंट आणि OTT platform Netflix यांना समन्स बजावलंय. न्यायालयानं सर्व पक्षांना त्यांचं उत्तर दाखल करण्यासाठी 7 दिवसांची मुदत दिली आहे. या प्रकरणाची पुढील सुनावणी 30 ऑक्टोबर रोजी होणार आहे. समीर वानखेडे यांनी त्यांच्या याचिकेत असा आरोप केलाय की 28 सप्टेंबर रोजी प्रदर्शित झालेल्या the bunds of Bollywood या वेबसिरीजमुळे त्यांची प्रतिष्ठा मलिन झाली आहे. हा शो शाहरुख खानच्या प्रोडक्शन हाऊस रेड चिलीज एंटरटेनमेंटनं तयार केला होता आणि तो नेटफ्लिक्सवर स्ट्रीम करण्यात आला होता. एनसीबीआयच्या माजी अधिकाऱ्यानं शोमधील मजकूर बदनामीकारक आणि घोषित करण्याची विनंती न्यायालयाला केली आहे. 2 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मागितली आहे. वानखेडे यांचा दावा आहे की शो प्रसारित झाल्यानंतर त्यांना सोशल मीडियावर अनेक अपमानास्पद प्रतिक्रियांना सामोरं जावं लागलं, ज्यामुळे त्यांची सार्वजनिक प्रतिमा गंभीरपणे वराव ढमती. यांच्या मते हा जो केवळ खटला नाही, तर तो त्यांच्या व्यावसायिक प्रामाणिकपणावरही प्रश्नचिन्ह उपस्थित करतोय.